नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग बघा आज घरचं सगळं आवरून शान घाण काढून धाराबिरा काढून थोडासा नाश्ता मारून आलोय आता आम्ही फवारा मारायला. आज ऊन मात्र एकदम कडक पडलंय, आपल्याला फवारीसाठी असंच ऊन पाहिजे म्हणून फवारा म्हणलं पटकन फवारा सकाळ सकाळच्या पारी घेतला का दिवसभर मोकळं होतंय. मग दिवसभर मग परत ना पाऊस आला तरी चालतोय, चार वाजता पाऊस येतोय रोज, मग परत पावसा त्यावर फवाऱ्याचं हे होऊन जातं या तीन तासाच त्याचं हे असतंय, तर फवारा मॅच होऊन जातोय तवर. म्हणून म्हणलं आज सकाळ सकाळच्या पारी फवारा मारूया पटकन. चला मग आता औषध करते मी आता. आता औषध बघा फोडून घेते आणि ह्यात ओतते. ही आहे कोनिका. ह्या वातावरणात तेल्याचं प्रमाण जरा जास्त वाढतं म्हणून ही फवारा आम्ही घेतोय. आमच्या बागात नाही सध्या तेल्या, पण असतो ह्या दिवसात पावसानं जास्तच. स्टिकर थोडा टाकावा.
पहिल्यांदा स्टिकर टाक.
देवाच्या आरती सगळीकडे चालू आहे.
सगळीकडे बघा टेपच चालू आहे इथं. अशी आमच्या डाळिंबीची साईज झाली आहे बघा.
तर स्टिकर टाकते. एक, मापाचंच औषध येतंय. दोन, तीन, तीस मिली, पंधरा, पस्तीस, साठ.
हम्म.
ही सगळंच टाकायचं आहे. ही अडीचशे मिली टाकते बघा.
हम्म, एक मिली ना.
एक मिली, एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. राहू द्या ह्याच्यावर, परत लागते.
हम्म.
तर औषध आता सगळं ह्यात टाकलंय मी तेल्याचं. तर आता मी ही सगळं औषध मिक्स करून घेते, थोडा वेळ हलवते, ही ढवळून घेते जरा, म्हणजे औषध सगळं मिक्स होतंय. खडूळ पाणीच झालं बघा. सगळीकडं आज टेप चालू आहेत. आमच्या मळ्यात लय करमतंय. गणपतीची आरती गाणी चालूच आहेत.